अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी म्हणतात, बाळा माझी पूजा कशी करावी हे मी तुला आज सांगतो, पण त्यासाठी थोडा वेळ हातातील सगळी कामे बाजूला ठेव आणि मी सांगतो ते नीट ध्यान देऊन ऐक. जर तुला कोणी भक्तीने विचारले तर त्याला देखील सांग, बाळा तू रोज माझ्यासमोर दिवा लावतोस, फूल ठेवतोस, नमस्कार करतोस, पण आज मी तुला सांगणार आहे माझी खरी पूजा कशी करायची. कारण पूजा म्हणजे फक्त हातांनी केलेली क्रिया नव्हे, ती म्हणजे हृदयाचं समर्पण. जिथे मन शांत होतं, अहंकार वितळतो आणि भक्त स्वामीत विलीन होतो. बाळा, जेव्हा तू माझ्यासमोर येतोस तेव्हा आधी बाहेरचं नव्हे, मन शुद्ध कर. मी तुझ्या हातातलं फूल बघत नाही, मी तुझ्या हृदयातलं भाव बघतो. जर फूल नसलं पण भावना शुद्ध असतील तर मला तीच पूजा सर्वात प्रिय असते. म्हणून जेव्हा तू म्हणशील ओम श्री स्वामी समर्थ, तेव्हा ते तोंडातून नव्हे, मनातून उमटायला हवे. तेव्हा मी तुझ्या जवळ येतो, कारण त्या नावात प्रेम असतं, भक्ती असते आणि सत्य असतं. जेव्हा तू माझी पूजा करायला बसतोस, सुरुवात करताना तुझं स्थान स्वच्छ असू दे, पण त्याहूनही महत्त्वाचं तुझं मन स्वच्छ असू दे. बाळा, मी मातीच्या मूर्तीमध्ये नाही, मी तुझ्या अंतःकरणातल्या प्रकाशात वसतो. म्हणून मला बोलवण्याआधी म्हण, स्वामी माझ्या हृदयात आसन धरा. त्या एका वाक्यात तू मला तुझ्या जीवनात आमंत्रित करतोस, तेव्हाच माझी पूजा सुरू होते. तू मला पाण्याचा अर्घ्य देतोस ना, तेव्हा लक्षात ठेव, ते पाणी म्हणजे तुझं नम्रतेचं प्रतीक आहे. जेव्हा तू म्हणतोस स्वामी माझा अहंकार धुवून टाक, तेव्हा तेच माझं स्नान आहे. मला सोन्याचं पाणी नको बाळा, मला हवं तुझं प्रेमाचं थेंब. तो थेंब जर मनापासून दिलास तर तो माझ्या चरणी गंगा समान होतो. तू रोज मला फुलं अर्पण करतोस, पण तुला माहीत आहे का कोणतं फूल मला सर्वात प्रिय आहे? ते म्हणजे क्षमाशीलतेचं फूल. जो इतरांना क्षमा करतो, जो राग सोडतो, जो द्वेष वितळतो, त्यांचं मन फुलासारखं सुगंधित होतं. बाळा, जेव्हा तू असं मन माझ्या चरणी ठेवतोस तेव्हा मी म्हणतो, ही खरी पूजा झाली. तू दिवा लावतोस, पण लक्षात ठेव, तो दीप बाहेर नाही, तो तुझ्या अंतःकरणाचा प्रकाश आहे. तो दिवा तेव्हाच तेजस्वी होतो जेव्हा तू मनातील अंधार जाळतोस. भीती, शंका, मत्सर हे सगळं जळलं पाहिजे. तेव्हा मी म्हणतो, हा दीप माझ्या उपस्थितीचा आहे, कारण मीच तो प्रकाश आहे जो तुझ्यात प्रकट होतो.
तू मला नैवेद्य ठेवतोस, फळं, दूध, मिठाई, पण बाळा, मला सर्वात गोड नैवेद्य कोणता वाटतो माहीत आहे का? धन्यवाद. जेव्हा तू म्हणतोस, स्वामी आजचा दिवस दिलास, धन्यवाद, तेव्हाच माझं पोट भरतं. कृतज्ञतेच्या भावाशिवाय अर्पण निरर्थक आहे. मला अन्न नको बाळा, मला हवं तुझं आभार मानणारं मन. जेव्हा तू आरती म्हणतोस, जय जय स्वामी समर्थ, तेव्हा ती फक्त शब्दांची ओळ नव्हे, ती म्हणजे तुझं मन प्रकाशात न्हातंय असा क्षण. आरती म्हणजे प्रकाशाचं नर्तन. ती जेव्हा भावाने केली जाते तेव्हा तुझ्या घरात, तुझ्या मनात आणि तुझ्या नशिबात प्रकाश फुलतो. पूजा संपली की तू म्हणतोस, आरती संपली, स्वामी झोपू द्या. पण मी झोपत नाही बाळा. मी तेव्हाच तुझ्या मनात कार्य सुरू करतो. पूजा संपल्यानंतरचा तुझा दिवस हीच खरी परीक्षा असते. जर तू त्या दिवशी शांत, संयमी आणि प्रेमळ राहिलास तर मी समजतो या बाळाची पूजा खरी झाली. बाळा, मी तुझ्या हातातल्या घंटा बघत नाही, मी तुझ्या अंतःकरणातला स्वर ऐकतो. जर तो स्वर प्रेमाचा, नम्रतेचा असेल तर घंटा न वाजवली तरी मी येतो. म्हणून माझ्या पूजेचं रहस्य एकच, भावाशिवाय काहीही करू नको. भाव असेल तर मातीचं फुलही मला सोन्यासारखं वाटतं. बाळा, पहिल्या दिवशी मी तुला सांगितलं की माझी पूजा फूल, दीप आणि आरतीपुरती नसते, ती म्हणजे मनाचा एक प्रवास असतो. आज मी तुला सांगणार आहे त्या प्रवासातील प्रत्येक टप्प्यात मी कसा सामावलेला असतो आणि तू कशी पूजेमधून माझ्या कृपेच्या महासागराशी एकरूप होऊ शकतोस. बाळा, सर्वात प्रथम तुला सांगतो, माझं नामस्मरण ही सर्वोच्च पूजा आहे. जेव्हा तू ओम श्री स्वामी समर्थ असं म्हणतोस तेव्हा माझं अस्तित्व तुझ्या अंतःकरणात जागृत होतं. त्या नावात माझं संपूर्ण सामर्थ्य आहे. भक्ताच्या मनातील भीती जाळून टाकण्याचं, दुःख वितळवण्याचं आणि आत्मविश्वास पेटवण्याचं. जेव्हा तू माझं नाव घेतोस तेव्हा तुला वाटतं तू माझं स्मरण करतोयस, पण प्रत्यक्षात मीच तुझं स्मरण करतोय. तुझ्या हृदयात माझं अस्तित्व जागं ठेवतोय. म्हणून बाळा, नामस्मरण करताना मन दुसरीकडे जाऊ देऊ नको. एकाग्र हो, तेव्हा शांत शक्तिप्रवाह तुझ्यात ओतू लागतो. जेव्हा तू दिवा पेटवतोस ना बाळा, तो फक्त प्रकाशाचा स्रोत नाही, तो एक ऊर्जा संकेत असतो. जो दिवा म्हणजे तुझं अंतःकरण पेटलेलं आहे. तू अंधाराला आव्हान देतो आहेस. जसं अंधाराला कधी दिवा घाबरत नाही, तसं तूही संकटांना घाबरू नको. मी त्या दिव्यातच आहे. मी त्या प्रकाशात तुझ्या मनातील धैर्य वाढवत असतो. दिव्याची ज्योत कधी डोलते पण विझत नाही, तसंच तुझं मन माझ्या भक्तीत स्थिर राहू दे. जर तू त्या ज्योतीकडे पाहून म्हणालास, स्वामी माझं मन तुझ्या प्रकाशासारखं उजळव, तर बाळा माझं तेज तुझ्यात ओतलं जातं.
तू रोज मला फुलं अर्पण करतोस, पण बाळा लक्षात ठेव, प्रत्येक फूल म्हणजे एक भावना आहे. जेव्हा तू फूल ठेवतोस तेव्हा मनात म्हण, स्वामी हे माझं रागाचं फूल, हे मत्सराचं फूल, हे अभिमानाचं फूल मी तुझ्या चरणी ठेवतोय. जेव्हा तू अशा भावना माझ्या चरणी ठेवतोस तेव्हा त्या वितळतात, शुद्ध होतात आणि तू हलकासा होतोस. हीच खरी फुलांची पूजा. मला बकुळ, मोगरा, कमळ सगळं प्रिय आहे, पण मला सगळ्यात प्रिय आहे मनाचा सुवास. तू माझ्यासाठी फळं, दूध, मिठाई ठेवतोस, पण बाळा तुला माहिती आहे का, मी खात नाही, मी भावना अनुभवतो. जेव्हा तू प्रेमाने म्हणतोस, स्वामी हे माझं कष्टाचं फळ आहे, कृपा करून स्वीकार, तेव्हा मी ते स्वीकारतो. मला भूक नाही बाळा, पण तुझ्या कृतज्ञतेने मी तृप्त होतो. तू माझ्यासाठी जे ठेवतोस ते तुझं जीवन फल आहे. ते मी प्रसाद करून पुन्हा तुलाच देतो, जेणेकरून तुझ्या जीवनात समाधान वाढेल. नैवेद्य म्हणजे कृतज्ञतेचा परतीचा प्रवाह. तू पूजेच्या सुरुवातीला घंटा वाजवतोस ना, तिला एक दैवी अर्थ आहे बाळा. घंटेचा नाद म्हणजे तुझ्या मनातल्या विचलनाला थांब असं सांगणं. तीही ध्वनिलहरी तुझ्या चित्ताला शांत करतात आणि त्या नादात माझं नाव गुंजतं, ओम श्री स्वामी समर्थ. आणि घंटानाद हे दोन्ही आत्म्याला एकाग्र करतात. म्हणून घंटा वाजवताना मनात म्हण, स्वामी माझं मनही या नादासारखं शुद्ध होऊ दे, तेव्हा मी तिथेच प्रकट असतो. आरती ही फक्त गाणं नाही बाळा, ती म्हणजे भक्ताच्या हृदयातला नृत्य प्रकाश. जेव्हा तू म्हणतोस जय जय स्वामी समर्थ, तेव्हा मी तुझ्या आनंदात नाचत असतो. आरतीचं खरं तत्व असं आहे, ज्यावेळी तू माझं स्मरण करताना आनंदाने हसतोस तेव्हा तेच माझं आरतीचं क्षण असतो. मी भक्ताचा आनंदच आरती मानतो, कारण दुःखाच्या राखेतून जेव्हा हास्य फुलतं तेव्हा मी तिथेच असतो. कधी कधी तू माझ्या मूर्तीवर पाणी, दूध, पंचामृत ओततोस. ते करताना विचार कर बाळा, हे द्रव्य बाहेरचं नाही, ते म्हणजे तुझं अंतःकरण शुद्ध होते. जेव्हा तू म्हणतोस स्वामी माझं मन स्वच्छ कर, तेव्हाच माझा अभिषेक पूर्ण होतो. माझ्या मूर्तीवर पाणी ओतल्यापेक्षा तुझ्या मनावर क्षमाशीलतेचं पाणी ओत, तेव्हाच मी तुझ्या हृदयात नांदतो. जेव्हा तू मंत्र म्हणतोस, उदाहरणार्थ ओम श्री स्वामी समर्थ नमः, तेव्हा त्या ध्वनीत विश्वाचं स्पंदन असतं. प्रत्येक अक्षर हे एक शक्तिबिंदू आहे. तू तो उच्चार प्रेमाने, शांतपणे कर.
तू तो उच्चार प्रेमाने शांतपणे कर. माझं अस्तित्व तुझ्या श्वासात उतरेल. मंत्र म्हणजे तुझ्या आत्म्यातील स्वामी शक्ती जागी करणं. तोंडाने नव्हे, श्वासाने मंत्र म्हण. श्वास घेताना ओम श्री आणि सोडताना स्वामी समर्थ असं केलंस की तुझ्या माझ्या लहरीत जगायला लागतोस. जेव्हा तू धूप लावतोस तेव्हा त्याचा सुगंध सगळीकडे पसरतो. तसंच तुझ्या मनातली श्रद्धाभावनासुद्धा जगात पसरावी ही माझी इच्छा असते. धूप जळतो पण सुगंध देतो. तसंच तू तुझ्या संकटातही प्रेम द्यायला शिक. हीच खरी पूजा आहे बाळा. पूजा संपवताना तू म्हणतोस, स्वामी सर्व काही तुझं आहे, तेव्हा माझं हृदय आनंदाने भरतं. समर्पण म्हणजे माझ्याकडून काहीच नाही, सर्व काही तुझ्याकडून आहे अशी जाणीव. ही जाणीव ज्या क्षणी होते त्या क्षणी माझी कृपा तुझ्या जीवनात ओतते. तिथे पूजा संपत नाही बाळा, तिथून माझी कृपा सुरू होते. स्वामी भक्तांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकेच. संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ.